तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज नेहाच्या रेसिपीमध्ये एक छान असं स्वीट असं मी बनवणार आहे आणि काय बनवणार आहे ते पण तुम्हाला सांगते. मी बनवणार आहे मैसूर पाक. तर आयुष्यात पहिल्यांदाच बनवायला लागली बरं का मैसूर पाक.
मला आवडतं.
तर बघू आता जमतंय का काय होतंय ते. तर एक वाटी बेसन घेतले, त्याच्यानंतर ना एक वाटी साखर आणि तूप आणि तेल मिक्स केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला पूर्ण तूप नाही घ्यायचं, निम्मं तेल आणि निम्मं तूप घ्यायचे. तर बघूया आता, पहिल्यांदाच बनवायला लागली म्हटल्यानंतर ना काहीतरी चुकामुक होती काय की असं वाटतंय मला, पण चालतंय एवढं तेवढं आहे का नाही, पहिल्यांदा बनवायला लागले म्हटल्यानंतर ना. तर चला आता आपण का नाही ह्याच्यामध्ये एक कप साखर टाकूया, म्हणजे एक वाटी. त्याच्यानंतर ना अर्धा वाटी पाणी ओतूया आपण त्याच्यामध्ये, मोजूनच टाकूया म्हणजे कसं बिघडणार नाही. हां, ह्याला थोडंसं मिक्स करूया. आता ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची आपल्याला. आणि इकडं जे आहे ते एक वाटी आपल्याला तूप आणि तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे पण छान असं गरम करून घ्यायचंय. तर पहिलं तर आपण आता थोडंसं गॅस मोठा करूया आणि साखर पूर्ण विरघळून घेऊया. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहावा, कसं होतंय काय होतंय, आणि मग माझं बघून तुम्ही पण बनवू शकता. कसं आहे, एकदम सोपी आणि साध्या पद्धतीनं रेसिपी बनवते बघा मी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण बनवता येईल. आणि असं काही हे नाही आहे, म्हणजे मला जर वाटली एकदम परफेक्ट आहे तर मी तुम्हाला सांगते शेवटला की व्यवस्थित होते की काय, नक्की बनवा घरी. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू आता बघत राहा. तर आता पूर्ण बघा साखर वितळली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया बेसन. पडते का नाही खाली? नाही तर काय. आता ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेऊया आपण अगोदर, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर आता बघा तेल तूप दोन्ही तापले चांगलं आणि मिक्स बेसन पण झालंय सगळं. तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं टाकूया. आता एकटीला करायचं आहे बघा. आता चिवनं तर कॅमेरा धरलाय, त्यामुळं मी एकटी बनवते आता.
इकडे मी हलवते.
नाही येईल का हलवायला तुला? लय मोठी प्रोसेस आहे ह्याची.
हा ई.
जमते का? जमते?
जमतं, सगळं जमतं.
कसं होते, स्टँड नसल्यामुळं असा प्रॉब्लेम होते बघा. सावकाश हा, सावकाश. हळू ना, हळू ना, हळू ना, हळू ना.
हे टाक वरून डायरेक्ट.
आता बघूया, आता पहिल्यांदाच बनवायला लागले, कसं होतंय आता मैसूर पाक आपण बनवूया.
माझं झाले का झाले?
आता ह्याला का नाही एक 5 मिनटं चांगला लालसर कलर येईपर्यंत चांगलं भाजून घेऊया. तर बघा आता हे पूर्ण सेट झालंय व्यवस्थित. आता आपण आता हे ओतून घेऊया आता ह्याच्यामध्ये. आणि मी ह्याच्यामध्ये विलायची पण टाकलेली आहे, त्यामुळे छान असा सुगंध सुटलाय. तर आपण आता इथे बघा डब्बा घेतलाय आणि त्याच्यामध्ये बटर पेपर टाकलाय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे हे
हे मिश्रण.
तर बघा आता हे पूर्ण असं सेट करायला ठेवूया आपण एक अर्धा तास. अर्ध्या तासानं आपण आता बघूया.
जाऊया. ह्याच्यावर कलर टाकी थोडासा.
नाही, कलर नको.
चला दाखवू थोड्या अर्ध्या तासाने.
अर्ध्या तासाने आता बघूया आपण आता.
हम्म.
तर बघा आता छान असा मैसूर पाक तयार झालेला आहे. आपण बघूया आता. मी याला कट पण केलाय, कारण पहिल्यांदाच केलाय त्याच्यामुळे जरा थोडासा कसं झालाय हो.
<laughs>
मैसूर पाक मी म्हणतो पेढाच कशाला केला हे?
नाही हो, बघा आहे का
तुटतंय की अगं चांगला.
अरे वा वा वा, छान छान छान. त्याला बारीक बारीक का केलं नाही मग?
ते असं करायचं होतं.
बारीक बारीकच केलं होतं, पण जरा थोडंसं
हां,
असं.
छान छान,
ओके,
अतिउत्तम.
सुंदर असा मैसूर पाक केलेला आहे. आता आपण टेस्ट करून बघूया.
घरगुती. हां, टेस्ट करून बघा झालाय का मैसूर पाक सारखा काय माहिती.
छान झालं बरं का, मैसूर पाक सारखंच टेस्ट आहे.
छान झालाय ना? हां,
काही काही वेळेस हे लागतं या बेसन लाडूसारखं, पण मैसूर पाकच आहे. नाही खरंच की मैसूर पाकच आहे.
ए व्यवस्थित सांगा, कारण काय झालंय माहिती का, आमच्याकडनं तसलं भांड वगैरे नाही ना, मग त्याच्यामुळे जरा थोडंसं आणि जरा थोडा उशीर झाला मला ते सेट करायसाठी, असा प्रॉब्लेम झाला.
नाही नाही, मैसूर पाकच आहे.
ते बटर पेपर नव्हता ना, त्याच्यामुळं ते लेकराला आणायला सांगायच्या ह्याच्यातच हे जरा थोडंसं जास्त झालं, पण छान झालं, छान
नाही, छान झालं, छान झालं.
अजून एक.
झालं, छान झालं म्हणून लोक चालूच केले की. तर चला आता मैसूर पाक तर आपण खाऊन घेणारच आहे, पण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली?
चला मी काय खाऊन बघते आता.
एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं बनवू शकता तुम्ही घरी. काही खराब नाही झालंय बरं का, एकदम टेस्टी झालंय. त्यांना तर आवडले, त्यामुळे त्यांनी घेऊन गेले खायला. तर चला आता आम्ही पण खाऊन घेतो. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आता बाय.